जय बाळूमामा मित्रांनो, आज जायचं होतं आपल्याला कात्रण सोहळ्याला. बघा नंबर 7 हो. जिथं कुठं कात्रण सोहळा आहे म्हटलं की भोसेची बाळूमामा भक्त हजर. मग काय एकदा टेम्पो आला की गोटू कदमाचा टेम्पो, सगळं आपलं कार्यकर्ते बसले की लहान मोठी सगळी. बाळूमामा सेवा केलेली कधी वाया जात नाही मित्रांनो. मग काय एकदा बसून लागलो की मार्गाला. आज जायचो जुन्या खेडला. हे आपले सगळे मित्रमंडळी आहेत भाऊ, सुहास बंडकर, गोटू. तेवढ्यात काय वाळव्याजवळ आपल्याला भगा क्रम गाठ पडला की भगा नंबर 7मधली ही बकरी आहेत बघा. बाळूमामाची बकरी गाठ पडली, आनंद होतो. तेवढ्यात काय जुन्या खेडमध्ये आलो की गावाजवळ आले म्हटल्यावर गावाचं नाव कसं एकदम झकासमध्ये होतं. तर थोबारून जरा हिव गेला. कार्यकर्ते सगळे आपले सज्ज हो. बाळूमामा सेवेसाठी सगळे सज्ज झाले. तेवढ्यात काय आलो की मंडपात. मंडपात गर्दी फुल, पाय ठेवायला जागा नाही. मग काय तेवढ्यात आता देवापाशी आले म्हटलं पहिला मामाचं दर्शन घ्यायला लागते. म्हटलं मामाचं दर्शन बिर्शन झालं, कारभाऱ्याकडनं सगळे मिसनी बिसनी घेतल्या प्रत्येकाने. मग काय तेवढ्यात कारभारी गाठ पडलं. भगा नंबर 7चं कारभारी. कारभारी गाठपीट पडून झाल्यावर आता म्हणलं मेंढी कातरण सोलो करायला लागते. तेवढ्यात काही प्रत्येकाने आपापल्या मिशनीने कातरण चालू झाली की हे आपलं गोटू दादा, हे आपलं सौरभ बंडगर, हे आपलं सौरभ बंडगर, दोन सौरभ बंडगर आहेत हो. मग काय हे सगळे जे ते आपल्या मार्गाला लागली. कातरण सोहळा कसं एकदम झकास झाला. तेवढ्याच संध्याकाळी आरतीची वेळ झाली. पब्लिक एवढं, भक्तमंडळी एवढं आलतं, विषयच नाही. बाळूमामाच्या दारात पब्लिक विषयच नाही. मग काय बाळूमामाच्या नावाने चांग भलं, बाळूमामाच्या नावाने चांग भलं म्हणत महाप्रसादाची सुरुवात चालू झाली. महाप्रसादाला बी गर्दी फुल होती. मी आणि अक्षय हो, महाप्रसाद कसं एकदम झकास हो मामाच्या.